Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
तुम्हाला असं वाटतं का की तो एक आयडिओलॉजिकल बॉन्ड जो भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला बघायला मिळतो तो मिसिंग आहे काँग्रेसमध्ये कुठेतरी आणि त्याच्यामुळे ही फाटाफूट होते? बाकी सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण तो आयडिओलॉजिकल बॉन्ड कुठेतरी मिसिंग आहे, त्याच्यामुळे ही फाटाफूट होते.
नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे मी काँग्रेसमध्ये आहे त्याचं कारण आयडिओलॉजी आहे, हे खरं सांगतो. मी टिकून राहिलो काँग्रेसमध्ये, सगळे जात असताना, याला कारण सुद्धा मला असं वाटतं ना, माझी कौटुंबिक पार्श्वभूमी सुद्धा तशी आहे की जे काही काँग्रेसचे विचार आहे जे राज्यघटनेशी निगडीत आहे आणि राज्यघटना जी आहे ती जवळजवळ संतांची परंपरा सांगणार आहे. वारकरी संप्रदायाचे तत्व आणि राज्यघटना यात फरक नाही आहे तत्वामध्ये. त्यामुळं आम्ही ती स्वीकारलेलं आहे आणि ते टिकलं पाहिजे या मताचं आहे. म्हणून खरं आहे की त्या आयडिओलॉजीशी बॉन्डिंग जे पाहिजे, दुर्दैवानं ते कमी पडलं. याला कारण सुद्धा तसे आम्ही आहोत. आम्ही कसे, आम्ही सत्तेवर होतो, परंतु आपली आयडिओलॉजी शेवटच्या थरापर्यंत तरुण मुलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही काय केलं, नेमकं किती काम केलं असं जर प्रश्न <laughs> विचारला, जे काम भारतीय जनता पक्षाच्या अनेक केडर करतात, अनेक प्रकारचे त्यांचे संस्था आहेत, नावं आहेत, व्यासपीठ ते करतात. आम्ही मात्र सत्ता आहे, सत्तेचं लोकांची कामं केली असतील, विकासाचं काम केलं असेल, पण आयडिओलॉजीवर जितकं चांगलं काम आमच्याकडून होणं आवश्यक होतं, तरुण मंडळीला, युवकांना बरोबर घेण्याच्या बाबतीतलं असेल, लोकांना तो विषय समजून सांगण्याचा असेल, तत्वज्ञान असेल, विचार असतील, हे समजून सांगून त्याबरोबर घेतलं पाहिजे. त्यात आम्ही कमी पडलो आणि त्याचे फळ आम्ही भोगतोय.